Ladki Bahin योजनेच्या लाभार्थी महिलांना उद्या म्हणजेच अकरा नोव्हेंबर सोमवारी सकाळी सात वाजल्यापासून तब्बल साडेपाच हजार रुपयांचं वाटप केलं जाणार आहे. तशा स्वरूपाची ऑर्डर आणि आदेश निघालेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विधानसभा निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्ष असू द्या किंवा विरोधी पक्ष असू द्या, ते महिलांना रिझवण्याचा, महिलांना त्या ठिकाणी खुश करण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आणि याच्यामध्येच आता सरकारनं फार मोठं पाऊल उचललेलं आहे महिलांना खुश करण्यासाठी. आता उद्या म्हणजेच अकरा तारखेला, अकरा नोव्हेंबर सोमवारी सकाळी सात वाजताच महिलांच्या खात्यामध्ये दोन टप्प्यात पैसे जमा केले जाणार आहेत. पहिला टप्पा तीन हजारांचा असेल आणि दुसरा टप्पा अडीच हजारांचा असेल. अर्थातच हे पैसे सरसकट वाटप केले जाणार नाहीयेत. नक्की कशा प्रकारे पैशांचं वाटप केलं जाईल, काय केलं जाईल, कोणत्या महिला पात्र असतील, संपूर्ण माहिती आजच्या या अपडेटमध्ये आपण समजून घेऊया. चला तर या व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे सगळे पैसे, सगळे म्हणजे साडेसात हजार रुपये आले की नाही. आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात, पसंत पडतात, परंतु व्हिडिओ पाहण्याच्या नादात तुम्ही व्हिडिओला लाईक करणं मात्र विसरून जाता. तेव्हा आमच्या सर्व ताईंना, आमच्या सर्व बहिणींना विनंती आहे की कृपया आपण व्हिडिओला लाईक करावं. चला तर हे महत्त्वाचं अपडेट आपण सुरू करूया. तर बघा, राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सध्या चालू आहे. तुमच्याही भागामध्ये आमदारकीसाठी अनेक जण इच्छुक असतील, उभे असतील. तर पुढच्या काही दिवसामध्ये अगदी दहा ते बारा दिवसात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी इलेक्शन होणार आहे, मतदान होणार आहे आणि त्यासाठी सर्वच राजकीय पक्ष मतदारांना आश्वासनं देत आहेत. तुम्ही पाहिलं असेल, अनेक प्रकारची आश्वासनं दिली जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज सकाळी भाजपने त्यांचा जाहीरनामा देखील प्रकाशित केलाय आणि सरकारनं अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे. आता ही घोषणा सुद्धा आपण बघूया. बघा, आता महाविकास आघाडीनं सुद्धा त्यांचा जाहीरनामा प्रकाशित केलाय, त्याला त्यांनी महाराष्ट्रनामा असं नाव दिलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं पाहणं हे आपण सोडून देऊया, तर हे महत्त्वाचं नाहीये. तर बघा, मला तुम्हाला जे सांगायचं आहे की जी घोषणा करण्यात आली आहे ती अशी आहे की तीन हजार रुपये प्लस अडीच हजार असा टोटल साडेपाच हजार रुपयांचा निधी त्या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. आपण थेट तिकडे जाऊया. तर बघा, दरम्यान यंदाची निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची आहे. ठीक आहे, पहा आपल्याला हे महत्त्वाचं आहे. तर बघा, महालक्ष्मी योजनेनुसार महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना देणार असल्याचा जाहीरनामा महाविकास आघाडीनं आज घोषित केला आणि लगोलग सरकारला जाग आलेली आहे. कारण जर महाविकास आघाडी महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना देत असेल तर अर्थातच महिला महाविकास आघाडीला मतदान करू शकतात आणि म्हणून सरकारनं तातडीनं घोषणा केली आहे, प्रशासनाकडून घोषणा करण्यात आली आहे की आता उद्या सकाळी अकरा तारखेला सोमवारी सकाळी सात वाजल्यापासून महिलांना तीन हजार रुपये प्लस अडीच हजार रुपये वितरित केले जाणार आहेत.
हा एक प्रयत्न आहे की महाविकास आघाडी जे सांगते आहे की आम्ही निवडून आल्यावर तीन हजार देऊ, तर सरकार निवडणूक होण्यापूर्वीच महिलांना त्या ठिकाणी तीन हजार रुपये वितरित करू इच्छित आहे. केवळ तीन हजारच नाही तर दिवाळी बोनसमध्ये जे जाहीर केलं होतं की काही निवडक महिलांना अडीच हजार, तर ते अडीच हजार सुद्धा सरकार द्यायच्या विचारात आहे. उद्यापासून पैसे वाटप सुरू होईल. अनेकांना प्रश्न पडला असेल की हे अडीच हजार नक्की कुणाला मिळतील, तीन हजार नक्की कुणाला मिळतील, तेही आपण पाहूया. परंतु ते पाहण्यापूर्वी हे बघा, पुढची गोष्ट फार महत्त्वाची आहे. महाविकास आघाडीनं जे सांगितलंय ते अतिशय महत्त्वाचं आहे. एकतर ते जर निवडून आले तर महिलांना तीन हजार रुपये, म्हणजे जसं Ladki bahin yojana आहे तसं ते महालक्ष्मी योजना सुरू करणार आहेत आणि त्याच्यामध्ये महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तुम्ही पाहिलं असेल महायुतीने सांगितलं आम्ही एकवीसशे रुपये देऊ, दोन हजार शंभर, तर आता महाविकास आघाडी म्हणते आम्ही तीन हजार रुपये देऊ. सोबतच महिलांसाठी बस प्रवास मोफत करणार. सध्या पन्नास टक्के महिलांना त्या ठिकाणी सूट मिळते, तिकीट फक्त निम्मं काढावं लागतं. तर जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महिलांना शून्य रुपयात प्रवास आहे, म्हणजे मोफत प्रवास करायला मिळणार आहे. सोबतच सहा ग्लिं सहा सिलेंडर गॅस सिलेंडर फक्त पाचशे रुपयात मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला पूर्ण नऊशे रुपये हजार रुपये भरायची गरज नाही, पाचशे रुपये फक्त द्यायचे, सहा गॅस सिलेंडर मिळणार आहेत. सोबतच महिलांची सुरक्षा यासाठी शक्ती कायद्याची अंमलबजावणी. जे महिला कर्मचारी आहेत त्यांना मासिक पाळीमध्ये दोन दिवसांची ऐच्छिक रजा सुद्धा मिळणार आहे, कारण महिलांना खूप त्रास होतो, तर त्यांना दोन दिवस त्यांच्या हक्काची रजा मिळणार आहे. आता हे महत्त्वाचे बघा, जर एखादी मुलगी जन्माला आली तर तिच्या नावाने टप्प्याटप्प्याने रक्कम ठेवली जाईल तिच्या बँक खात्यात आणि अठरा वर्षानंतर त्या मुलीला एक लाख रुपये मिळणार आहेत. म्हणजे आता मुलींचं ओझं पालकांना वाटायला नको, आईबापाला मुलींचं ओझं वाटायला नको, म्हणून अतिशय महत्त्वाची घोषणा आहे की अठरा वर्षापर्यंत त्या मुलीच्या नावावर एक लाख रुपये जमा होणार आहेत. सोबतच सध्या जे तरुण तरुणी बेरोजगार आहेत, शिकलेले आहेत, सुशिक्षित पण बेरोजगार आहेत, अशा बेरोजगार तरुणांना तरुणींना दर महिन्याला चार हजार रुपयांपर्यंतचा भत्ता सुद्धा दिला जाणार आहे. तुम्ही पाहिलं असेल सध्या सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार अशा तीन टप्प्यात पैसे मिळत आहेत तरुणांना, परंतु त्यासाठी अट आहे की त्यांनी त्या त्या ठिकाणी त्या कंपनीत जाऊन काम मात्र करावं लागतं सहा महिने, तर ते पैसे मिळतात. तर या ठिकाणी तरुणांना चार हजारपर्यंत भत्ता देण्याचं सांगितलंय. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची गोष्ट आहे, शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी सुद्धा मिळणार आहे. तीन लाखांपर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे जर महाविकास आघाडी आली तर. आता हे जे तीन हजार आणि अडीच हजारांचं जे आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो, परंतु थोडंसं शेतकऱ्यांचंही ऐकून घ्या, कारण बाकीच्याही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तीन हजार रुपये नक्की कुणाला मिळणार, अडीच हजार कुणाला मिळणार आणि टोटल साडेपाच कुणाला मिळणार ते सगळं सविस्तर सांगतो. अगदी काही तास बाकी आहेत, सकाळी सात वाजता हे पैसे तुमच्या खात्यात येऊ लागतील. दोन एस एम एस येणार आहेत, पहिला एस एम एस तीन हजारांचा, दुसरा एस एम एस अडीच हजारांचा, ते आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी हे थोडंसं आपण फिनिश करूया, संपूया. बघा आता जे शेतकरी नियमित कर्ज फेड करतील, जे शेतकरी त्यांचं कर्ज व्यवस्थित फेडतील नियमित, तर अशा शेतकऱ्यांना पन्नास हजारांपर्यंत सूटही मिळणार आहे.
राज्य सरकारच्या अडीच लाख जागांची भरतीसुद्धा लवकरात लवकर करून घेतली जाणार आहे. एम पी एस सीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांचं वेळापत्रक जाहीर करून पंचेचाळीस दिवसात एम पी एस सीचा निकाल जाहीर करणार आहे. महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे आणि आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर नेणार आहेत. म्हणजे जे मराठे, जो मराठा समुदाय सध्या आरक्षणाची मागणी करतोय, जर हे पन्नास टक्क्याच्या वर नेलं गेलं तर त्यांना देखील त्या ठिकाणी फायदा होईल, त्यांनाही आरक्षण मिळू शकेल, त्यांना ओबीसीतून आरक्षण घेण्याची गरज पडणार नाही. म्हणजे ओबीसी ही आनंदी राहतील आणि मराठा समाज देखील त्या ठिकाणी आनंदी राहणार आहे. संजय गांधी निराधार योजनेबाबत अतिशय महत्त्वाची घोषणा आहे. दीड हजारांच्या ऐवजी दोन हजार रुपये दिले जाणार आहेत. हा महाविकास आघाडीचा जाहीरनामा आपण पाहतोय. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना सध्या दीड हजार रुपये मिळतात प्रत्येक महिन्याला, तर अशा महिलांना आता दोन हजार रुपये दिले जाणार आहेत. सोबतच तीनशे युनिटपर्यंत वीज जे वापरतात त्यांना शंभर युनिटपर्यंत वीज बिल माफ असणार आहे. जर तुमचा वीज वापर तीनशे युनिटपर्यंत आहे तर पहिले शंभर युनिट तुमचे माफ असणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची फार जुनी मागणी आहे. निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर होईल, ठीक आहे. तर अशा शिवभोजन थाळी योजना केंद्राची संख्या वाढवली जाणार आहे. महात्मा फुले, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, कर्मवीर भाऊराव पाटील यांना भारतरत्न देण्याची मागणी देखील त्या ठिकाणी महाविकास आघाडी करणार आहे. सरकारी रुग्णालयामध्ये सरकारी जी काही हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये मोफत औषधे देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहेत आणि सूक्ष्म व लघु उद्योगांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन केलं जाणार आहे. आता याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट मी सांगतोय. यापूर्वी एकतीस ऑक्टोबर ही एक लास्ट डेट होती ई के वाय सी करण्याची. लाडक्या बहिणींना जर त्यांचे पुढचे हप्ते हवे असतील, म्हणजे डिसेंबरचे, जानेवारीचे, फेब्रुवारीचे किंवा लाडक्या बहिणीचे सगळे पैसे जर हवे असतील किंवा सर्व सरकारी योजनांचा जर लाभ हवा असेल तर लाडक्या बहिणींनी ही एक गोष्ट ताबडतोब करून घेणं महत्त्वाचं आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत आपल्या रेशन कार्डची ई के वाय सी प्रत्येकानं पूर्ण करायची आहे, अन्यथा लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाहीत, पुढचे पैसे मिळणार नाहीत. आता ज्यांना माहीत नाहीये की ही ई के वाय सी म्हणजे नक्की काय असतं, कसं करायचं असतं, अगदी एका मिनिटात सांगतो. बघा, ई के वाय सी म्हणजे काय, तर तुम्ही जवळच्या रेशन कार्ड दुकानदाराकडे जायचं, रेशन दुकानदाराकडे जायचंय. त्या रेशन दुकानदाराकडे ई पॉस नावाचं मशीन असतं. कोणतं मशीन? E POS machine. आता हे कुणी करायचंय, तर तुमचं रेशन कार्ड कोणतंही असू द्या, केशरी असू द्या, पांढरं असू द्या, पिवळं असू द्या, प्रत्येकासाठी हा नियम लागू आहे. सगळ्यांनी ई के वाय सी करायचीच आहे. जर केली नाही तर रेशन कार्डवरती जे धान्य मिळतं ते तर मिळणार नाहीच, सोबतच तुमच्या सगळ्या सरकारी स्कीम बंद पडणार आहेत. लाडकी बहीण योजनेसकट तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. जरी हे सरकार बदललं आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी देखील त्यांची जी महालक्ष्मी योजना आहे, तर त्या महालक्ष्मी योजनेसाठी जेव्हा तुम्ही फॉर्म भरायला जाल, ज्यातून तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत महिन्याला, तर त्याही ठिकाणी रेशन कार्ड अत्यावश्यक असणार आहे. तेव्हा ही गोष्ट फार गांभीर्यानं घ्यायची आहे. तर आपण काय करायचंय, तुमच्याच परिसरातल्या स्वस्त धान्य दुकानदाराकडे जायचंय, त्याच्याकडे एक four G E POS machine आहे. कोणतं machine? Four G E POS machine.
तर त्या मशीनवरती तो काय करेल, तो तुमच्या बोटांचे ठसे घेईल, तो दुकानदार बोटांचे ठसे घेईल, सोबतच तुमचे डोळे स्कॅन करेल आणि बस ताबडतोब तुमची ई के वाय सी पूर्ण होऊन जाईल. आता असं प्रत्येकाला वाटतं की आमच्या घरातला मेन माणूस जाईल आणि हे सगळं करून येईल, तर असं नाही आहे. तुमच्या रेशन कार्डवरती जेवढ्या लोकांची नावं आहेत त्या प्रत्येकानं त्या ठिकाणी जाणं कंपल्सरी आहे, कारण त्या ठिकाणी त्या त्या सदस्याच्या बोटांचे ठसे घेतले जातील, त्याचे डोळे स्कॅन केले जातील आणि तरच त्या सदस्याचं नाव त्या ठिकाणी ई के वाय सी करून नोंदवलं जाणार आहे. जो सदस्य जाणार नाही त्याचं नाव ऑटोमॅटिक रेशन कार्डवरून कट केलं जाईल आणि त्याला सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आता सरकारने हे सगळं का बरं सुरू केलंय, तर ज्या ज्या व्यक्ती मयत झालेल्या आहेत, मृत्यू झालेले आहेत, तर अशांची नावं ही रेशन कार्डमधून वगळली जाण्यासाठी सरकारनं हे महत्त्वाचं पाऊल त्या ठिकाणी उचललेलं आहे. एकतीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, परंतु आता ती वाढवून एकतीस डिसेंबर करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल ऑक्टोबरमध्ये बऱ्याच जणांना हे करणं शक्य झालं नाही, तेव्हा आता लास्ट डेटची वाट न पाहता ताबडतोब आपण देखील रेशन कार्ड के वाय सी करून घ्या, अन्यथा आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे त्या ठिकाणी मिळायला अडचण येऊ शकते. आता सोशल मीडियावरती जो मेसेज अत्यंत वेगानं व्हायरल होतोय तो म्हणजे आता सरकार हादरलेलं आहे, कारण महालक्ष्मी योजना, विरोधी पक्ष महालक्ष्मी योजना आणतंय आणि त्याच्यामध्ये महिलांना महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत. जर असं झालं तर सरकार पडण्याची भीती आहे आणि म्हणूनच प्रशासनाकडून तातडीनं हालचाली सुरू आहेत. महिलांना उद्या सकाळी म्हणजे अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सोमवारच्या दिवशी.